तर बघा, हे असं आहे माझं मंगळसूत्र. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच सांगा. Hello, welcome back to Priyanka's vlog. तर आज ना मी तुम्हाला एक Good news देणार आहे. तर ती Good news अशी आहे की ना आपल्या चॅनलबद्दल, म्हणजेच की 3000 सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. ॲक्च्युली ते 8-10 दिवस झाले तेव्हाच कंप्लीट झाले 3000 सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती. आपली यूट्यूबची फॅमिली म्हणजे 3000 झालेली आहेत. तर मला व्हिडिओ बनवायचा होता, तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. कम्युनिटी पोस्ट पण मी टाकलेली होती 8-10 दिवस झाले तेव्हा. म्हटले चला आज व्हिडिओ पण बनवू. मध्येच सगळं लग्न वगैरे होते, त्यामुळे काही तुम्हाला सांगता आली नाही. तर चला, आणि अजून एक असं की आपल्या चॅनलचे टोटल व्ह्यूज 1 मिलियन झालेले आहेत. त्यासाठी पण मी खूप खुश आहे आणि ते पण मी कम्युनिटी पोस्टला टाकलेले आहेत व्ह्यूज वगैरे. तर ना असं आहे, मी खूप खुश आहे की मला काहीतरी म्हणजे मी काम करते यूट्यूबवरती, तर मला त्याचं फळ मिळतं आहे आणि म्हणजे एक रोज आता मोटिवेशन मिळतं आहे. आणि हो, 2 दिवसापूर्वी मी एक जागरण गोंधळाचा कार्यक्रमाला गेली होती, तो पण व्लॉग अपलोड केलेला आहे. जर बघितला नसेल ना तर नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि त्याला सुद्धा तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, त्याबद्दल thank you सगळ्यांना की तुम्ही माझ्याबरोबर आहात आणि अशीच आपली फॅमिली पूर्ण मोठी होऊ द्यात. 3000चे आपले 3 लाख, 3 मिलियन सबस्क्रायबर होऊ द्यात. तुमची सपोर्ट माझ्यासोबत असू द्यात. ठीक आहे. तर सबस्क्रायबर जे कोणी नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहेत ज्यांनी, तर त्यांना मी इतकंच सांगेल की तुम्ही जर नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केला आहे आणि काम करता आहे तर पुढे कंटिन्यू काम चालू ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा तुमच्या व्हिडिओमध्ये. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही रोज अपलोड करत जा. असं एक दिवसाआड तुम्ही लाँग व्हिडिओ अपलोड करू शकता की एक दिवस तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकू शकता, मिनी व्लॉग टाकू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही व्लॉग व्हिडिओ वगैरे बनवू शकतात आणि तुम्ही जो नवीन चॅनल सुरू केला आहे त्यावरती तुम्ही ॲक्टिव्ह राहू शकतात. आणि चॅनलवरती ॲक्टिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. आज व्लॉग टाकला की त्यानंतर 8 दिवसांनी, 10 दिवसांनी टाकायचा किंवा महिन्याने टाकायचा, असं करायचं नाही. कारण त्याने मग काय होतं, कन्सिस्टन्सी ब्रेक केली की मग व्ह्यूजवरती परिणाम होतो, डाऊन होतात व्ह्यूज आणि त्यामुळे मग आपल्याला मग व्ह्यूज मग अल्गोरिदममध्ये पण मग की आपल्या रीच होत नाही, एंगेजमेंट वाढत नाही असं होतं. त्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवा, तुम्हाला जसे जमेल तसे व्हिडिओ बनवा, नवीन नवीन रोज ऑडियन्सला दाखवायचा प्रयत्न करा. तुमचे ऑडियन्स बघा कोणते आहेत, म्हणजे ऑडियन्स बघा तुमचे ॲनालिटिक्समध्ये, यूट्यूब स्टुडिओमध्ये तुम्ही चेक करत राहा रोजच्या रोज. आणि ना पेशन्स खूप महत्त्वाचे आहे इथे यूट्यूबवरती. जर तुम्हाला काम करायचं असेल, खरंच तुम्हाला काम करायचं असेल, तुम्हाला खरंच जर यूट्यूबमध्ये करिअर करायचं असेल किंवा मग तुमचं जे जर पॅशन असेल, तुम्हाला आवड असेल, तर खरंच तुम्ही ना ह्या गोष्टी म्हणजे कन्सिस्टन्सी आणि पेशन्स या दोन महत्त्वाच्या मेन ज्या गोष्टी आहेत यूट्यूबच्या त्या तुम्ही ठेवल्या पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही काम केलं पाहिजे. तर माझ्या अनुभवावरतून मी तुम्हाला सांगते आहे, अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही, डिमोटिवेट व्हायचं नाही सुरुवातीला व्ह्यूज जरी कमी आले तरी. कारण काय ना, आपला व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचायला जरा वेळ लागतोच, अल्गोरिदमला जरा रीच मिळण्यासाठी किंवा काय वेळ लागतोच. त्यामुळे अजिबात आज लॉक टाकला आहे मग त्याला व्ह्यूज आले नाही किंवा काही असं अजिबात करायचं नाही. मग जाऊ द्या मी बनवतच नाही किंवा मग सोडून देते असं नाही करायचं. आपलं काम चालू ठेवायचं आणि करत राहायचं आणि हा आपला 100% यूट्यूबवरती आपले द्यायचे. तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे आणि नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला आउटपुट यूट्यूबकडून मिळणार आहे. फक्त तुम्ही थोडे कष्ट घ्यायचे आणि काम आपलं करत राहायचे. रोज काय तुम्हाला नवीन दाखवता येईल ऑडियन्सला, रोज काय तुम्ही तुमच्या व्लॉगमधून काय मिळतं आहे किंवा काय शिकायला भेटतं आहे हे तुम्ही दाखवायचा प्रयत्न करायचा, म्हणजे तुम्हाला नक्कीच रिस्पॉन्स चांगला देखील येणार आहे. संकष्टी चतुर्थी आहे तर माझा उपवास आहे आणि मी सकाळी सकाळीच पूजा करून घेतली. तर तुम्हाला मी पूजा पण दाखवते माझी छोटीशी मी कशी पूजा केलेली ते. तर चला आता पुढे लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि लॉग पूर्ण नक्की बघायचा आहे, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जर यूट्यूबविषयी काही जर अजून प्रॉब्लेम असतील किंवा काही अडचणी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला विचारू शकता. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला हेल्प नक्कीच करेल. फक्त कमेंटमध्ये नक्की सांगू शकता तुम्ही की काय प्रॉब्लेम आहे किंवा काय, तर मी ते सांगण्याचा जरूर प्रयत्न करेल आणि तुम्हाला रिप्लाय नक्की करेल. ठीक आहे, तर चला आता मी तुम्हाला माझी पूजा दाखवते. इथे मी संकष्टी चतुर्थीची पूजा करून घेतली. दुर्वा नव्हत्या माझ्याकडे, मला भेटल्याच नाही, तर मग मी फूल ठेवलं जास्वंदीचं आणि प्रसाद खोबरं आणि गूळ अशी छोटीशी मी पूजा करून घेतली.
मी आता बनवते इथे साबुदाण्याची खिचडी आणि झिरकं. झिरकं म्हणजे शेंगदाण्याचं कालवण, जे वाटून झिरक्याची शेंगदाण्याची पेस्ट जी असते, मिरची आणि शेंगदाण्याची पेस्ट, त्यामध्ये ती पेस्ट बनवून त्याचं कालवण बनवलं जातं. आम्ही त्याला झिरकं बोलतो. तुम्ही काय बोलता? कालवण बोलता, झिरकं बोलता की अजून काय बोलता ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आम्ही तर बाबा झिरकंच बोलतो. ठीक आहे. तर चला आता मी ना इथे खिचडी बनवून घेते, त्यानंतर झिरकं बनवते, ते दाखवते मी तुम्हाला कसं बनवणार आहे. तर कंटिन्यू राहा. आता मी बारीक करून घेते ही मिरची. तर आपले बघा हे शेंगदाण्याचं कालवण म्हणजे झिरकं रेडी आहे. आणि हे ट्रायप्लायच्या टोपामध्ये मी बनवलं आहे. आणि इकडे आपली साबुदाण्याची खिचडी. मी ना एक मंगळसूत्र घेतलं आहे नवीन, तर मी तुम्हाला त्याची ना डिझाईन दाखवते. आणि मी ना परवाच्या व्लॉगमध्ये ना ते मंगळसूत्र घातलं होतं, तर एका ताईंना पण ते आवडलं होतं. तर म्हटले चला आज तुमच्याबरोबर आहे ना मी शेअर करते ते मंगळसूत्र कसं आहे ते. तर हे बघा असं माझं मंगळसूत्र आहे. हे बघा असे दोन वाट्या आहेत याला. असं आहे आणि नवीन डिझाईन आहे मंगळसूत्राची. तर म्हटले चला तुमच्याबरोबर पण मी शेअर करते. मी घेतलं आहे तर एकदम छान वाटतं असं घातल्यावरती, मस्त असं लुक येतो त्याला. तुम्हाला डेली वेअरसाठी पण तुम्ही अशी डिझाईन करू शकता. असं आता नवीन लेटेस्टमध्ये आले ते, तर छान वाटतं असे वेअर करायला. हे बघा मस्त वाटतं आहेत असे, अशी डिझाईन आहे मस्त. तर बघा हे असं आहे माझं मंगळसूत्र. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि डेली वेअरसाठी तर खूप छान आहे. तुम्ही हे गोल्डमध्ये सोन्यामध्ये पण असे डिझाईन करून घेऊ शकतात. गोल्ड डिझाईनमध्ये पण असे तुम्ही बनवून घेऊ शकतात. ठीक आहे. तर हे कुठे असं फंक्शनमध्ये घालायला तर चांगलं आहे. गोल्ड मंगळसूत्र घालण्याऐवजी हे घालू शकता, कारण आता सोनं भरपूर महाग झालं आहे. तर त्या हिशोबाने आपण काळजी घेतली पाहिजे, त्यासाठी मग हे बेटर आहे असं मला वाटतं.
हॅलो, काय म्हणतेस तू?
आमच्या चॅनलला लाईक करा.
अजून?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करा.
आणि शेअर करा.
आणि शेअर करा.
ओके.
हा.
Bye.
Bye.
Take care.
Take care.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.